बाबांच्या बरोबर सर्व आलेल्या संत महंतांचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करावं ही आपणाला विनंती आहे. सर्वश्रेष्ठ ग्रंथ श्रीमद् भगवद् गीता हा एकमेव ग्रंथ असा आहे की ज्या ग्रंथाचा जयंती उत्सव साजरा केला जातो आणि आम्ही महानव पंथीच्या आदराने, उत्सुकतेने आणि भव्य स्वरूपामध्ये हा जयंती उत्सव आपल्या प्रत्येक मठ मंदिरांमधून, आश्रमातून संपन्न करत असतो, गावोगाव साजरा होतो. आणि त्याप्रमाणे म्हाडा कॉलनीतील श्रीकृष्ण मंदिर श्रीचक्रधर आश्रम येथे या श्रीमद् भगवद् गीता जयंती महोत्सवाचं कालपासून आयोजन करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून, विशेष अतिथी म्हणून या पदाचा स्वीकार चिंचणीचे जनक आचार्य प्रवर परमपूज्य महंत श्री बाभुळगावकर बाबा शास्त्री करमाड बाबांनी या कार्यक्रमाला विशेष उपस्थितीने शोभा आणावी ही बाबांना विनंती आहे. आपल्या विचारांना प्रारंभ करावा.
गीता जयंती ग्रंथ, पंथ आणि महंत या तीन संत या तीन गोष्टी महत्वाच्या आपल्या जीवनामध्ये. ग्रंथाचा आधार पंथाला, संतांना असतो, संताचा आधार पंथाला असतो. आणि म्हणून ग्रंथ जर नसते, आज आपल्याला इतकं वाईट वाटते की आपल्या हिंदू धर्मातले 90 लाख ग्रंथ जाळले गेले. बौद्धपीठ होतं ना त्या ठिकाणी नालंदा, आणखी एक विद्यापीठ होतं तिथं. तुम्ही कल्पना करू शकणार नाही की इतके ग्रंथ त्या ठिकाणी जाळले गेले. ग्रंथ जाळणं म्हणजे एक संप्रदाय किंवा एक विचार जाळणं नाही, तर विचाराची समग्रता ज्याच्यामध्ये आहे, लाखो लोकांनी त्याच्यामध्ये हे केलेलं आहे. एखादी कविता किंवा दोहा लिहायचा असला तो आपल्याला शोधावा लागतो आणि तो टाकावा लागतो. टाळ्या आपल्याला मिळतात, ते त्याच्या असतात, पण त्यांनी केलेले कष्ट आणि तो संग्रह जो आहे तो जाळला गेला. अभंग बुडाल्याचं आम्हाला समाधान नाही, म्हणजे तिथे फार वाईट वाटलं. तुकोबाचे अभंग म्हणजे एक विचाराचं बौद्धिक खाद्य, ते बुडवल्याचं, ते सांप्रदायिक नव्हते म्हणून त्यांची बुडवले बरं झालं असं म्हणता येत नाही. ते सांप्रदायिक अभंग नव्हते, त्याच्यामध्ये मूल्य होतं आणि म्हणून जगाचा विचार करणारे ते अभंग होते. अशा तऱ्हेने संतांचे ग्रंथ हे आधारभूत आहेत आपल्याला. तर आजचा हा गीता जयंती जो ग्रंथ उत्सव होतोय याच्यामध्ये गीता ग्रंथ जो आहे हा सगळ्यात महान ग्रंथ आहे, कारण उपनिषदाचे सार गीतेमध्ये आलेले आहे आणि म्हणून हा सार वाहक अशा प्रकारचा ग्रंथ आहे. या ग्रंथामधला पहिला जो शब्द आहे त्या शब्दावर मी थोडंसं बोलणार आणि निघून जाणार.
पहिला शब्द आहे तो आहे त्या धृतराष्ट्राचा, आंधळ्या माणसाचा, ज्याला अत्यंत धूर्त आहे आणि मुलाला त्याला सगळं द्यायचं आहे. खूप चालाक आहे तो. त्याने अगोदर शिष्टाईसाठी पाठवलं, अर्जुनापर्यंत निरोप पोहोचवलं की अर्जुना आपसात भांडणं चांगलं नाही, आपलं कुळ संपून जाईल. याच्यामध्ये सगळी चालाकी होती, समजदारी नव्हती. समजदारी नव्हती की हस्तिनापूर राज्य हे पांडव किंवा कौरवांना मिळायला पाहिजे, हा त्यातला भाग होता. त्यात शब्द आलेले धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, धर्मक्षेत्रे हा शब्द जास्त महत्त्वाचा आहे. एका जागे त्या जागेला दोन नावं आहेत. धर्मक्षेत्र त्या कुरुक्षेत्राच्या जागेलाच म्हटलेले, कुरुक्षेत्र त्यालाच म्हटलेलं आहे. याचे कारण आहेत की धर्मक्षेत्र म्हणजे त्या ठिकाणी अनेक देवी देवतांचं वास्तव्य आहे आणि तिथं अनेक साधकांनी उपासना केलेली, म्हणून ते धर्मक्षेत्र आहे. कर्मक्षेत्र यासाठी आहे की धृतराष्ट्राच्या अगोदर त्या ठिकाणी कुरु राजाने शेती केलेली आहे, धान्य काढलेलं आहे, म्हणून ते कुरुक्षेत्र आहे. कुरुक्षेत्राचा शब्दाचा अर्थ की आपण करण्याचं क्षेत्र, निष्पत्ती करण्याचं क्षेत्र. आपलं शरीर सुद्धा क्षेत्र आहे. इदम शरीरम कोणती एक क्षेत्रमित्यभिधीयते. आणि म्हणून मातीमधून आपण धान्य पिकवतो, मतीमधून आपण ग्रंथ पिकवतो. म्हणून माती आणि शेती दोन्ही सारखेच आहे. उगवण शक्ती शेतीमध्ये आहे, उगवण शक्ती मातीमध्ये आहे. मग 100-100 ग्रंथ लिहिणाऱ्या माणसाच्या डोक्यातली मतीची शेती किती मोठी आणि किती विस्तारित असेल, किती कल्पक असेल. 1 लाख ग्रंथ, 1 लाख श्लोक लिहिणं हे वाल्मिकाचे, रामायणाचे हे अद्भुत कार्य आहे, फार अद्भुत कार्य आहे. गीतेची सुरुवात चुकीच्या माणसाने बरोबर केलेली आहे. कारण तो ठिकाण जे आहे ना गीतेचं, म्हणजे कुरुक्षेत्राचं, म्हणजे लढाईचं, म्हणजे मारामारीचं, आणि तिथं प्रवचन करायचं आहे कृष्णाला. नसतं जमलं आपल्याला, कोणाला जमलं नसतं. मारामारीच्या प्रसंगामध्ये माणूस निघून जातो. नवरा बायकोचं भांडण असलं तर नको म्हणून माणूस निघून जातो. आणि इथं दोन गटाचं भांडण, 50-55 लाख लोक एकत्र येत आले मारामारीसाठी, आणि तिथं कृष्णाने निमंत्रण घेतलं म्हणजे गेलाच तो. कशाला प्रवचनाला गेला? नाही जमत हो असं. थोडंसं उशीर लागला तर मी चुळबुळ करायला लागलो की बाबांचं प्रास्ताविक कधी संपतं. इतकं चांगलं प्रास्ताविक तरी मला वाटायला लागलं की लवकर उरकलं पाहिजे, लवकर गेलं. कृष्ण कसा गेला असेल, सगळ्या सैन्याच्या मध्ये उभा कसा राहिला असेल, त्याचा चेहरा कसा असेल, गर्दी सापडलेल्या माणसाचा चेहरा कसा असतो, ट्रॅफिकमध्ये सापडलेल्या माणसाचा चेहरा कसा असतो. अर्जुन तर रडायलाच लागला, अर्जुनचा चेहरा असा, आणि सगळ्यांच्या मोठी आवळ्या कधी सुरुवात होती, कधी आक्रमण म्हणतील सांगता येत नाही. त्यावेळेस काय करायचं कसं नाही, पण कृष्ण शांत आहे. गीतेचा मतीचा अर्थ सगळा कृष्णाच्या चेहऱ्यावर उमटलेला आहे. प्रहसन्निव भारत असं त्याचं वर्णन आहे. तो हसतोय, कसा हसतोय कोणास ठाऊक, हसतोय तो, तो जीवनमुक्त आहे, तो हसतोय.
पण ती भूमी पाहण्याच्या अगोदर कृष्णाने ती जागा बघितली. तुम्ही ग्राउंडसाठी जागा बघताय, क्रिकेट खेळायचं आहे, व्हॉलीबॉल खेळायचं आहे, अगोदर जागा बघताय, मोजताय, सगळं ग्राउंड तयार करताय तुम्ही, त्याला एक ग्राउंड तयार करायचं आहे. म्हणून तो गेला की ही मारामारीची योग्य जागा आहे का? जागासुद्धा मारामारीची योग्य पाहिजे, लक्षात ठेवा. तुम्ही राहण्याची जागा पाहता, दडपण्याची जागा पाहता, स्मशानाची पाहता, पण भांडणासाठी सुद्धा एक जागा असते. आणि जुन्या काळामध्ये क्रोध गृह म्हणून निर्माण केलेलं असायचं. तुम्हाला राग आल्यानंतर त्या घरात जाऊन बसायचं आणि मग राजा विचारायचं की ती कुठे गेली, ती म्हणजे क्रोध घरामध्ये गेली. राग आल्यानंतर दुसरीकडे जायचंच नाही, स्वयंपाकघरात राहत नाही, भांडे आदळतात, आपटतात, चेपतात, त्याचं एक स्वतंत्र गृह असतं, गृह असतं. आणि म्हणून ही जी आहे भरताची आई रामायणामधली, ही त्या क्रोधघरात गेलेली होती कैकेयी, तिथे तिला समजायला गेला. मग तिथं क्रोध करण्याचा अधिकार असतो, हरकत नाही बा. शिमग्याच्या दिवशी आपल्याला अधिकार काय असतो? शिव्या द्यायचा अधिकार. होळी रे होळी, पुरणाची पोळी, बामण मेला संध्याकाळी, आणि मग शिव्या द्यायच्या, हुर्रो म्हणायचं. तो एक दिवस असतो रिचवायचा, निर्मळ व्हायचा, जे आपल्या पोटात साचलं ते वकायचा, एक तो दिवस असतो. तर असं ते एक जागा पाहायची मारामारीसाठी. कधी बघितली तुम्ही? जिथं राग येतो तिथं सुरू होऊन जातं. नाही, त्याची एक जागा असते. आणि मग ते त्या परिसरामध्ये गेले. तिथे गेल्यानंतर शेतकऱ्याला भेटले. एक शेतकरी काम करत होता, तो ना पाणी चालू होतं, बांधाला पाणी चालू होतं, पाणी भरतो ना आपण, त्याला पाणी चालू होतं आणि ते पाणी काही अडवल्या जात नव्हतं. शेतकरी फावड्यानं ओढत होता पण माती थांबत नव्हती. मग त्या शेतकऱ्याने काय केलं, स्वतःचा मुलगा होता 6 महिन्याचा, त्याला जवळ बोलवलं, त्याला पाडलं, त्याला कापलं, त्याला मारलं, त्याचे तुकडे केले आणि त्याचं धड त्याच्यामध्ये टाकलं. कृष्णाने बघितलं, ते धड त्याच्यामध्ये टाकलं, आत्ता पाणी आडलं आणि दुसरीकडे ते पाणी गेलं. कृष्णाने विचारलं तुझं घर कुठे आहे? म्हणजे ते खेड्यामध्ये अमुक गावी, तिथे गेलास कृष्णा. गेल्यानंतर त्याचा जो म्हातारा होता म्हणजे त्या मुलाचा आजोबा, त्याला विचारलं की बाबा तुझा मुलगा पाणी भरतोय. मी हो म्हणे पाणी भरायला गेला. नातू सोबत आहे? म्हणे हो सोबत आहे. नातूला तुझ्या मुलाने मारलं म्हणे, ते पाणी अडत नव्हतं त्याच्यात टाकलं. तो म्हटला पाणी अडलं का? म्हणे अडलं. म्हणे मग काही हरकत नाही. इतकी क्रूर माणसं पाहिजे आणि असतात तशा जागेवरची माणसं, जिथं ममता नावाची गोष्ट शिल्लक नसते. मारामारीसाठी ममता पुसून टाकावी लागते. नातेवाईक बघावे लागत नाही की समोरचा माझा नात्यातला आहे. अर्जुनाला तेच झालं म्हणून तो गडबडला. आणि मग कृष्णाने ठरवलं की इथं मारामारी व्हायला पाहिजे, कोणालाच किव येणार नाही, कोणालाच दया येणार नाही, कोणालाच मया येणार नाही, इथं मारामारी व्हायला पाहिजे. जसं बंगालमध्ये सध्या कुणालाच दया नाही, मया नाही, हिंदू मारले जातात, बलात्कार होतात, बाया पळून नेल्या जातात, त्यांच्यावर अत्याचार होतात, अशी ती भूमी मारामारीच्या योग्यतेची भूमी आहे. म्हणून तिथे ते क्षेत्र ठरवलं, झाडं वगैरे तोडले, सगळं पटांगण तयार केलं. इथपर्यंत सगळा प्रवास आहे. मी बोलत होतो धर्म या शब्दावर.
धर्म, कर्म, वर्म हे सगळे शब्द खूप महत्वाचे. याला खुणे आहे, याला चव आहे, याला एक अर्थ आहे, परमार्थ आहे. ध्रुव शब्दापासून तो धर्म शब्द बनलेला आहे. ध्रुव धारयती इति धर्म, धारण करणे याला धर्म म्हणतात. धारण करणे म्हणजे कायमचा टिकला पाहिजे. जो कायमचा टिकतो ना भाव तुमच्यामध्ये, त्याला धर्म असं म्हणतात. जो धरसोड करतो त्याला धर्म असं म्हणत नाही. फुलांचा जो रंग आहे ना तो धर्म आहे. फुलाचा सुगंध जो आहे ना तो गुण आहे, त्याला धर्म म्हणत नाही, तो गुण आहे. तो गुण जाणार आहे. फूल सकल्यानंतर गुण राहत नाही, परंतु त्याचा कलर राहतो. फुलाच्या पाकळ्या करा, बारीक बारीक करा, तरी त्याला कलर असतो, तो असतो त्याचा धर्म. ध्रुव धारयती प्रजा धारयती. आणि म्हणून हे सगळं धारण करणं, चांगलं धारण करणं याला धर्म असं म्हणतात. आणि म्हणून हा जर धर्म आहे, त्याचं नाव पोषक तत्व आहे त्याच्यामध्ये, म्हणून तो धर्म आहे. धर्म हा पोषक असतो, याच्या उलट अधर्म हा शोषक असतो. इतक्या सोप्या सरळ व्याख्या आहे. धर्म पोषक असतो, आचारधर्म पोषक असतो, विचारधर्म पोषक असतो, उच्चार धर्म सुद्धा पोषक असतो. हे सगळे पोषक असतात. तुमचा आहार सुद्धा धर्म आहे, तो पोषक आहे. पोषक आहार घ्यायला पाहिजे. विचारधर्म आहे, आचारधर्म आहे, उच्चार धर्म आहे, हा पोषक आहे. हा ज्यांनी धारण केला ना तो आहे जगद्गुरु, तो आहे सर्वश्रेष्ठ संत. आणि हा संत पोचलेला असतो, त्यावेळेस साधू रस्त्यानं चाललेला असतो. साधूपेक्षा संत मोठा आहे, म्हणून ब्रह्माला संत हे विशेषण लावलेलं आहे. संत हे विशेषण सूत्रामध्ये आलेलं आहे. तो पोचलेला आहे, कारण धर्म आहे त्याच्यामध्ये, पोचलेला आहे तो. दुसरा अधर्म आहे. एक चांगला आहे, एक वाईट आहे. म्हणून शंकराचार्यांनी जी धर्माची व्याख्या केली ना, यह सकल प्राणी मात्राणाम निश्रेयसः स धर्म, सगळ्या प्राणी मात्रांना श्रेय मिळेल असा जो आहे तो आहे धर्म. निश्रेयस तो धर्म आहे. याच्यामध्ये कुठली जात सुटलेली नाही, कुठला प्रांत सुटलेला नाही, कुठलं काही काही सुटलेलं नाही. एखाद्या सामान्य माणसामध्ये तो असतो आणि इतका जबरदस्त असतो की इतिहासातल्या माणसाच्या पराक्रमाला तो ओलांडून जातो. त्याच्या तेजापेक्षा अधिक तेजस्वी तो असतो. मी दोन चार प्रवचनामध्ये एक गोष्ट सांगितली की द्रौपदीचं वस्त्रहरण झालं त्यावेळेस द्रौपदी रडते, भीष्माने खाली मान घातलेली आहे, दुःशासनाने मान वर केलेली आहे. जेव्हा सज्जन खाली माना घालतात ना त्यावेळेस दुष्ट माणसं वर माना करत असतात. आता इथं मान कोणाची कापायची? दुष्टाची नाही, सज्जनाची कापायची. घरात बसला म्हणतो मी स्मरण करतोय, गाठी घेतोय, रस्त्याला तुझ्या गल्लीतून तुझ्या घरासमोर पोरगी ओढत चाललंय डाकू, तुला ओढत नाही तो त्याच्यावर बलात्कार करतोय, तू सज्जन नको असा सज्जन. म्हणून भीष्माच्या माना कापायला हरकत नाही, या सज्जनांनी माना खाली घातलेला आहे. दुशासनाला तर मारा, पण अगोदर यांना कृष्ण आवर्जून सांगतो गीतेमध्ये, यांना मार. ही सज्जन कामाची नाही, ही धार्मिक नाहीत.
आणि म्हणून सकल प्राणी मात्रांना निश्रेयस धर्म. द्रौपदी त्या काळामध्ये होती, आजही आहे. चुगली करणारा आजचा माणूस शकुनीचा वंशज आहे. दुष्ट प्रवृत्ती माणूस आज दुर्योधन आहे. तो काळ बदललाय, सगळं बदललंय, शरीर बदललंय, प्रवृत्ती तीच आहे, तो बदललेला आहे. आणि म्हणून द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना द्रौपदी धावा करते, ती रडते, यांनी खाली माना घातलेला आहे, नवऱ्याने खाली माना घातला, काय करावं ते ना. आणि मग ती म्हणते, कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया. आत्ता रडायला लागली ना, अगदी नेमकं या योग्य व्यक्तीचं नाव तिला सुचलं आणि ती ती बोलायला लागली. ही झाली एक बाजू. आता यावर्षी पावसाळ्यामध्ये कोपरगावजवळ नदीच्या काठावर, नदी भरलेली आहे पाण्याने, गोदावरी काठावर एक बाई उभी, ती लुगडं नेसलेली आहे, अडाणी आहे, तिला काही कळत नाही, साधी भोळ आहे, निरक्षर आहे. आणि तीन माणसं आले सख्खे भाऊ मध्ये मोटर पंप पाण्यातून काढण्यासाठी, त्यातला एक वाहून गेला, तिनं बघितलं वाहून गेला. आता तिथे वस्त्र ती आवडते द्रौपदीने, ही वस्त्र फेडते आणि सगळं लुगडं फेडलं तिनं, फेकलं नदीमध्ये. फेकल्याबरोबर उरलेल्या दोन भावांनी ते पकडलं आणि काठावर आणलं त्या माऊलीने, त्या माऊलीने काठावर आणलं. ही चांगली माणसं आहेत, दिसत नाहीत आपल्याला, दिसत नाही आपण उल्लेख करत नाही, त्याला मोठेपणा देण्याचा प्रयत्न करत नाही आपण. आणि म्हणून धर्म शब्दाचा अर्थ आहे की पोषण करणे, संकट हरण करणे, बोलू नका कोणी, संकट हरण करणे आणि त्या ठिकाणाला सुरक्षित ठेवणे, याचं नाव आहे धर्म. म्हणून धर्मक्षेत्रे, धर्माच्या क्षेत्रावर ते युद्ध झालेलं आहे. आणि त्या युद्धामध्ये असलेला धर्म सगळ्यांनी यथोचित पाळलेला आहे. सूर्यास्त झाल्यानंतर युद्ध करायचं नाही हा नियम जो आहे ना, तो धार्मिक नियम सगळ्यांनी सांभाळलेला आहे. हातामध्ये शस्त्र नसेल तर मारायचं नाही, स्त्रियांवर शस्त्र चालवायचं नाही, हा धर्म सगळ्यांनी सांभाळलेला आहे. म्हणून धर्म शब्दाचा अर्थ तुम्हाला कळला. एकच शब्द सांगतो, धर्म म्हणजे चांगल्या गोष्टीची धारणा करणे. आता ठरवलं की मला परिच्छेद करायचा आहे, तो आहे धर्म, तो धर्म आहे. मग परिच्छेदाच्या नावाखाली, उपवासाच्या नावाखाली केळं खायचे, रताळं खायचे आणि साबुदाणा खायचा, हा अधर्म आहे. विरुद्ध बाजू जी आहे ना, तो अधर्म आहे. आणि म्हणून धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे म्हणजे करण्याचं क्षेत्र एक आहे, करण्याचं क्षेत्र ते क्षेत्र आहे. तुम्ही गाठी करता ते कुरुक्षेत्र आहे, तुम्ही पंचावत रूपाचा स्वयंपाक करताय ते कुरुक्षेत्र आहे. कुरुनी तिथं पेरलं, उगवलं, त्याचा धान्याचा त्यांनी यत्न केला, त्यामुळे त्याला कुरुक्षेत्र असं म्हणतात. ही परंपरा आहे, कौरवांना ही मोठी परंपरा आहे, त्याला कुरुक्षेत्र म्हणतात. आजच्या धर्माचा आपण जर विचार केला तर धर्म धोक्यात आहे. मूर्ती प्रकाशमध्ये असं म्हटलंय, अधर्माचा त्यागू करावा, धर्माशी आधारू द्यावा, सदोख पुरखू सांडावा विषय खेशी. धर्म स्वीकारण्याच्या अगोदर अधर्म पुसून टाका.
फरशी बसवायच्या अगोदर तुम्हाला चांगलं चांगलं जे करता येईल अगोदर ते बसवा, वाळू टाका, काय खडी टाका. आणि म्हणून अधर्म जो आहे त्याचा त्याग करा आणि धर्माशी आधारू द्यावा. धर्माला आधार द्या, आधार द्या धर्माला. धर्माला आधार द्या म्हणजे काय? धर्म भक्कम आहे, धर्म रक्षती रक्षित. तो भक्कम आहे, डॉक्टर भक्कम आहे. पेशंटला सांगतो की मला मदत करा थोडी. काय मदत करायची? शांत बसून राहा, फक्त फक्त शांत. मी इंजेक्शन देईन त्यावेळेस हालचाल करू नका, शांत बसून राहा. आणि म्हणून तो शांत बसलेला असतो, त्यांनी डॉक्टरला आधार दिलेला असतो. असा धर्माला आधार द्यायचा आहे. आधार देत असताना एक पथ्य पाळायची की सदोखू पुरुखू सांडावा. जो दोषवंत पुरुष आहे तो पहिले सांडा. धर्मापेक्षा महत्वाची आज्ञा ही आहे. सदोष लोक तुमच्या भोवताली असतील, खोटी स्तुती करणारे तुमच्या भोवताली असतील, लुबाडणारे तुमच्या भोवताली भरपूर असतील, तुमचं कोड कौतुक करून तुम्हाला झापणारे भरपूर लोक असतील. अधर्माचा त्यागू करावा, पहिले अधर्माचा त्याग करा, नंतर धर्माशी आधारू देवा. ताई तुम्ही आले, टाळे वाजवा सगळ्या. आमदार ताई इथे येऊन बसलेले आहेत. अधर्माचा त्यागू करावा, सदोख पुरकू सांडावा विषय केशी. आणि ते विषय केशी शब्द वापरलेला आहे, अलग लक्षात. जो सूत्रामध्ये आलेला आहे तो सांगायचा आहे. संबंध्याचा संबंध तो विशेष, इथं विशेष शब्द आहे. काळजी करून आवर्जून हे टाकून द्या. सदोख पुरखू विषय खेशी. जो दोषवंत पुरुष आहे ना, किती चांगला असला तरी त्याला सांडून द्या. तो तुमच्या सहवासात आला त्याची हिंमत वाढेल, तुमच्या सहवासामुळे तुमचे खाचखळा त्याला माहिती होतील आणि तो एक दिवस तुमच्यावर उघडेल, तुम्हाला त्रास देईल. त्याला सोडून टाका, सांडून द्यायला. धर्म म्हणजे धारण करणे, सगळ्या प्राणी मात्रांची दया. दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान. धर्माचं मूळ आहे दया. संप्रदाय कुठला असो, कसाही असो, तुमची दया चालू ठेवावी सारखी. हा गीतेचा गाभारा आहे. या दयेच्या मुळामध्ये इथे युद्ध सुरू झालेलं आहे. ती सुद्धा एक दया आहे. दया तिचे नाव धर्माचे पालन, अनेक निर्दालन कंटकाचे. तुकोबाचे अभंगातील शब्द किती चांगले आहेत पहा. दया कशाला म्हणतात? धर्माचं पालन करतात त्याला दया म्हणतात. आणखी दया कशाला म्हणतात? अनेक निर्दालन कंटकांचे, दुष्टांचं निर्दान करा, दुष्टांना मारा. याला काय म्हणायचं? हे दयेमध्येच येतं.
त्याच्यावर दया करताय, भविष्यात त्याच्याकडून वाईट होऊ नये म्हणून तुम्ही त्याच्यावर दया करताय आणि म्हणून तिथं दया करा. अतिरेकी आला तर त्याला निवेदन पत्र द्यायचं नसतं. 5000 लोकांना मारण्यासाठी तो आला आणि तुमच्या हातात एक दगड आहे, घाला डोक्यात, माझी परवानगी, डोक्यात घाला तिच्या, 5000 लोक वाचतील, त्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. इतकं भित्रे होऊन नाही चालणार ना आपल्याला. आपल्याला आपलं कवच पाहिजे, आपण सुरक्षित असायला पाहिजे, सुरक्षित असायला पाहिजे आपण. आणि हे चूक झाली म्हणून त्या नालंदा विद्यापीठामध्ये 90 लाख ग्रंथ जाळल्यानंतर परत त्यांनी विचार केला, हे ग्रंथ कुठे जिवंत आहेत आणखी, म्हणून या लोकांचं पाठांतर आहे, इथले जाळले तिथलं काय करायचं, त्यांनाही जाळा, त्यांनाही जाळून टाकले. तिथं तुमची दया कामाची नाही, तिथं तुकारामाची दया कामाची. अनेक निर्दालन कंटकाचे, म्हणून धर्म सांभाळा. जो ज्या धर्मात असेल त्याने त्या धर्माचं पालन करावं. सगळ्या धर्माच्या मुळाशी दया आहे. जो जो ज्या धर्मात असेल, धर्मात बदल करू नका, काही करू नका, सगळं चांगलं आहे, सगळीकडे चांगलं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो, शुभेच्छा देतो.